सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत विवाहितेवर जबरदस्तीने अत्याचार करणाऱ्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून दीपक हनुमंतू पेद्दी, राहणार बापूजी हाऊसिंग सोसायटी सोलापूर, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील पीडिता आणि आरोपी दीपक हे ओळखीचे आहेत. पीडित महिला ही आठ फेब्रुवारी रोजी सकाळी कामाला जात असताना दीपक याने पीडित महिलेचा पाठलाग केला. कर्णिक नगरजवळ दीपक याने पीडित महिलेला बळजबरीने त्याच्या गाडीवर बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु पीडित महिला ही गाडीवर न बसता ती तिच्या कामाच्या ठिकाणी निघून गेली. त्यानंतर दुपारच्या सुमारास दीपक याने पुन्हा पीडित महिलेला गाठून तिला तू माझ्या गाडीवर बस, नाहीतर तुझे व माझे पूर्वीचे फोटो तुझ्या नवऱ्याला दाखवतो आणि सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी धमकी देत पीडितेला त्याच्या गाडीवर बसवले. तेथून पीडितेला दीपकने पुणे रोडवरील एका लॉजमध्ये नेऊन तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. म्हणून याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे पुढील तपास करीत आहेत.